नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता गायत्री मॅडम मानसीला म्हणू लागतात, या प्रभूंच्या घरी अन्न शिजण्यासाठी घरात धान्य तर असायला हवं. आणि म्हणूनच मानसी आता घरात येऊन पाहते तर घरामध्ये कुठलंही धान्य नसतं. आता मानसीला काय करावं काहीच कळत नाही आणि म्हणूनच मानसी आता आपल्या आईला फोन करते आणि घरात काय काय धान्य हवं आहे हे सांगू लागते. परंतु हे सांगत असताना मानसीच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. तर दुसरीकडे गायत्री मॅडम म्हणू लागतात, आता घरात अन्न शिजण्यासाठी यांना तर दुसऱ्यांकडेच भीक मागावी लागत आहे आणि आता हे धान्य कोण घेऊन येणार आहेत? आता हे सगळं काही तेजसच्या आईने ऐकलेलं असतं, त्यांनाही खूप वाईट वाटतं. आता या सगळ्यातून मानसी काय तोडगा काढेल, आपल्या घरच्या सुखासाठी कोणता मार्ग निवडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.